जानेवारी रोजी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, स्थानिक गुन्हे शाखा यांना गोपनीय माहिती मिळाली होती की जळगावकडून धुळे मार्गे गुजरात या राज्यामध्ये बियरचं कंटेनरची वाहतूक होणार आहे. तर त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे PSI Shri Munde साहेब व त्यांच्यासोबत स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रवाना करण्यात आलेले होते. त्या अनुषंगाने आज पहाटे सकाळी 2:30 वाजताच्या सुमारास संशयास्पद असलेला कंटेनर हा सिव्हिल हॉस्पिटलच्या बाजूने जात असताना मिळून आला. तर त्या ठिकाणी त्याची शहानिशा केली असता त्या कंटेनरमध्ये जवळपास 400 किंगफिशर बिअरच्या बॉक्स टीन मिळून आलेले आहे आणि त्याची खात्री केली असता त्याच्याकडे कोणत्याही पावत्या वगैरे त्याचं कोणत्याही परवानगी त्या चालकाकडे नव्हती. सदर चालकाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदर कंटेनरच्या चालकाचं नाव अजय राजाराम वानखेडे असे आहे. सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून पुढील चौकशी सुरू आहे.